आईवडिलांना शिवीगाळ केल्यावरून वाद झाल्यानंतर मोठ्या भावाने लहान भावाच्या गळ्यावर चाकूने वार करून खून केल्याची थरारक घटना रविवारी रात्री 9 वाजता टिमके येथे घडली. या प्रकरणी तहसील पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. गौरव उर्फ गुड्डू सुरेश गोखले असे मृतकाचे तर दिलीप गोखले असे आरोपीचे नाव आहे. आरोपी दिलीप दारुडा असून बेरोजगार आहे. तो रविवारी रात्री 9 वाजता घरी आला. त्याने आईवडिलांना शिवीगाळ करून पैशाची मागणी केली. दरम्यान लहान भाऊ गौरवने त्याला शिवीगाळ करण्यास रोखल्यामुळे त्यांच्यात वाद झाला. दिलीपने गौरवच्या गळ्यावर चाकूने वार केला. रक्तबंबाळ झालेल्या गौरवचा काही वेळातच मृत्यू झाला. या प्रकरणी तहसील पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे.
दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 8:30 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशनला बातमी मिळाली होती की चिमाबाई पेठ येथे दोन भावांमध्ये भांडण झालेलं आहे. त्यावरून आमचे डे ऑफिसर जे आहेत ते घटनास्थळी त्यांनी जाऊन भेट दिली. तेव्हा त्यांना प्रथम अशी माहिती मिळाली की यातील आरोपी दिलीप सुरेश गोखे याने त्याचा लहान भाऊ गौरव उर्फ गुड्डू सुरेश गोखे याच्या मानेवर चाकूने मारून जखमी केलेले आहे. त्याबाबत अधिक माहिती घेऊन आमचे डे ऑफिसर जे आहेत मेयो हॉस्पिटलमध्ये गेले. सदर ठिकाणी जखमीवर उपचार साठी त्याला दाखल केलेलं होतं, परंतु उपचारापूर्वी गौरव उर्फ गुड्डू हा मयत झाल्याबाबतच्या डॉक्टरांनी कळवलं होतं. सदर प्रकरणी यातील मयत व आरोपी यांची आई कांताबाई सुरेश गोखे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला 302 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर प्रकरणात हकीकत अशी आहे, यातील दिलीप गोखे हा यातील फिर्यादी व त्यांचे पती यांना दारू पिऊन शिवीगाळ करून मारहाण केली होती. सदरचा प्रकार हा जेव्हा यातील मयत गौरव हा घरी आल्यावर त्याच्या आईने त्याला सांगितली, त्यावेळेस मयत गौरव याने आरोपी दिलीप याला समजावून सांगत असताना की बाबा तू आईवडिलांना का मारहाण करतो, शिवीगाळ का करतो, तेव्हा यातील आरोपीने मयत गुड्डू याला तू मध्ये पडू नको, मी तुम्हा सर्वांना मारून टाकेन अशी धमकी दिली होती व तो सदर घरात ते एका ठिकाणी राहतात, वरच्या माळ्यावर जाऊन सोनपापडी.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए 20,000 से 3 लाख तक पर्सनल लोन, वो भी 12% के ब्याज दर पर। साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफडी पर 10%, आरडी पर 11% और भी बहुत से सुनहरे ऑफर। आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें 9370601342 पर और 8275617469।